नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम अचूक पद्धतीने कांदे पोहे कसे बनवायचे ते बघणार आहेत. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे मऊ आणि लुसलुशीत पोहे बनवण्यासाठी काही टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जाड पोहे घेतले आहेत. हे पोहे आपण चाळणीने चाळून घेणार आहेत, म्हणजे त्यामध्ये काही घाण वगैरे असते किंवा जो चुरा असतो आणि जर काही किडे वगैरे असतील तर ते चाळणीतून खाली पडतात, म्हणून आपण हे पोहे चांगले चाळून घेणार आहेत. आपले पोहे चाळून झाले आहेत, तर आपण इकडे आता मसाल्याची तयारी करूयात. तर इथे मी एक बारीक कांदा चिरून घेणार आहे. कांदा चांगला चिरून घ्यायचा. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. नंतर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही बारीकसुद्धा कट करू शकता, त्यामुळे जास्त तिखट होतात, म्हणून मी एका मिरचीचे दोन भाग केले आहेत. आणि इथे भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरमुळे पोहे दिसायला तर छान दिसतातच, पण टेस्टही खूप छान येते, म्हणून भरपूर सारी कोथिंबीर कट करून घेतली आहे. कांदा, शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि सोबत लिंबू, कढीपत्ता आणि मॅगी मसाला. आम्हाला तो पोह्यावर टाकून खायला मॅगी मसाला खूप आवडतो. इथे मी जाड पोहे घेतले आहेत. आपण ते एका भांड्यामध्ये टाकले आहेत, तर आपण ते आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहेत. पोहे धुवत असताना जर तुम्ही पोहे जास्त वेळ पाण्यात ठेवलात तर ते पोहे अगदी चिखलासारखे होतात. तर पोहे भिजवताना तुम्ही एखाद्या चाळणीवर पोहे टाकून त्यामध्ये दोन ते तीन वेळा पाणी टाकून सुद्धा पोहे धुवून घेऊ शकता. जर तुम्हाला अश या पद्धतीने पोहे पटकन चिखल न होता भिजवता येत असतील तर तुम्ही एका टोपामध्ये सुद्धा भिजवून घेऊ शकता. त्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि पोहे भिजवल्याच्या नंतर ते झाकून ठेवायचे, कारण बाहेरच्या हवेशी संपर्क येणार नाही आणि आपले पोहे कडक होणार नाहीत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं. तेल आपलं चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यामध्ये जिरं टाकून घेणार आहेत.
पोह्याला मोहरी आणि जिऱ्याची फोडणी एकदम छान दिसते. नंतर जिरं मोहरी तडतडले की आपण त्यामध्ये शेंगदाणे छान तळून घेणार आहेत. काही जण शेंगदाणे अगोदर तळून घेतात, पण मी हे शेंगदाणे चांगले वाळवून घेतले होते, कडक झाले आहेत म्हणून मी हे असेच तेलात टाकले आहेत. तेलात चांगले तळून घ्यायचे. शेंगदाणे चांगले तळले की त्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहेत. कांदा तळताना आपल्याला जास्त ओव्हरकुक करायचा नाही, पण जास्त कमीसुद्धा तळायचा नाही, कारण जो जर आपण पोहे खाताना तो आपल्या दाताखाली टचटच नाही लागला पाहिजे. असा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. मध्यम आकारामध्ये आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. कांद्याचा जास्त वापर केला आहे आपण. आपला कांदासुद्धा चांगला परतला आहे. आता इथे मी कढीपत्ता टाकून घेतला आहे. जर तुमच्याकडे ताजा कढीपत्ता असेल तर तुम्ही टाकू शकता. कढीपत्त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि सोबतच हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेतली. आपण हिरवी मिरची तेलामध्ये टाकली नाही, कारण ती तेलामध्ये टाकली की ती अंगावर उडून येते, म्हणून कांदा टाकल्याच्या नंतरच हिरवी मिरची टाकून घ्यायची. नंतर आपण इथे चिमूटभर हळद टाकणार आहेत. हळदीमुळे पोह्याला कलरसुद्धा छान येतो आणि तेलात न टाकता कांद्याच्या नंतरच हळद टाकून घ्यायची, म्हणजे चांगली परतली जाते आणि तिचा खमंग वास येतो. गॅस कमी करायचा आणि आपले आपण जे पोहे भिजवले होते ते मोकळे करून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये गाठी वगैरे राहणार नाहीत. आपण जसं पोहे भिजवतो त्यानुसारच आपले पोहे मऊ लुसलुशीत होतात. पोहे आपण टाकून घ्यायचे, कढईमध्ये पोहे टाकून घ्यायचे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पोहे हलवताना जास्त जोर लावून हलवायचं नाही, कारण त्याचे एक दोन तुकडेसुद्धा होऊ शकतात, म्हणून एकदम हलक्या हाताने पोहे चांगले परतून घ्यायचे आहेत. आता त्यावर आपण चिमूटभर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे आपले पोहे तयार झालेले आहेत. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच मिनिट आपल्याला झापण झाकण लावून पोहे शिजवून घ्यायचे आहेत. पण गॅस कमी ठेवायचा, खाली खरडण लागणार नाही याची काळजी घ्यायची.
एकदम मस्त पोहे दिसत आहेत आपले. हे पोहे सकाळच्या नाश्त्याला चहाबरोबर एकदम मस्त लागतात. व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला. पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा आणि चांगलं चांगलं खात रहा. धन्यवाद.